ठाकरे बंधू एकत्र आल्याने विरारमध्ये ढोल ताशाच्या गजरात jallosh. विरारमध्ये विरार शहर संघटक विनोद मोरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना व मनसैनिकांनी ठाकरे बंधूंचे मनोमिलन झाल्यामुळे फटाके वाजवून, पेढे भरवून, ढोल ताशाच्या गजरात एकच jallosh केला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न अखेर साकार झाल्याची भावना शिवसैनिकांनी व मनसैनिकांनी बोलून दाखवली. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
तुम्ही साजरा केलेला आहे.
निश्चितच तुम्ही जर बघितलं तर शिवसेनेचा जन्म हा मराठी माणसांसाठीच झालेला आणि काही विसंगतीनंतर सन्माननीय राजसाहेब शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तीही मुळात मराठी माणसांसाठीच केली. त्यामुळे दोन्ही संघटना ह्या मराठी हितासाठी, मराठी संस्कृतीसाठी, मराठी भाषेसाठी झटत होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेने गेले 20 वर्षापासून झटत आहे, तर शिवसेना ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेच्या जेव्हा स्थापन केली तेव्हापासून झटत आहे. आज 20 वर्षानंतर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांचं मनोमिलन झालेलं आहे. मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृतीसाठी आज दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत आणि जे संपूर्ण महाराष्ट्र काय संपूर्ण देश आणि संपूर्ण जगातली मराठी माणसं ज्या दिवसाची वाट बघत होती तो सुवर्ण दिवस आज उगवलेला आहे आणि आजच्या दिवसाची नोंद ही इतिहासात सुवर्ण अक्षराने होईल यात वाद नाही.
काय सांगाल, आज मनसैनिक आणि शिवसैनिक एकत्र आलेले आहे, महिला सुद्धा एकत्र आलेल्या आहेत.
आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. आम्ही तर ओरडून आमचा आवाज सुद्धा बसलाय. आम्ही देवाकडे प्रार्थना करतोय. आज एवढ्या वर्षाची जे महाराष्ट्र वाट बघत होता, आम्ही वाट बघत होतो, आज देवाने पूर्ण केला. ते देवाचे मनापासून आम्ही आभार मानतोय आणि खूप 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 खुश होतो आम्ही सगळे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न जे होतं, दोन भाऊ एकत्र यावे, काय सांगाल?
ते आज पूर्ण झालं. ते फडणवीसनी पूर्ण केलं.
तर मनसे आणि शिवसेना आज एकत्र आलेली आहे.
आज दोघांसाठी पण खूप चांगला दिवस आहे. दोघे एकत्र आले. आज तुम्ही बघितलं सकाळपासून आज वातावरण खूप चांगलं वातावरण आहे. आज दोघे साहेब पण एकत्र आले, आम्हाला बघून खूप आनंद झालेला आहे.
आता पुढची रणनीती कशी असेल?
पुढच्या राज्य आम्ही सर्व एकत्र मिळून काम करू. आता महानगरपालिका येतात पुढे, तुम्हाला बघायला भेटेलच पुढे.
काय नाव आपलं?
नरेश वैद्य.
काय सांगाल, आज तुम्ही ज्येष्ठ शिवसैनिक आहात, आजचा दिवस कसा तुम्ही हे करताय?
आजचा दिवस आनंदाचा आहे. 20 वर्षापासून राजसाहेब आणि उद्धव, आम्ही शिवसेना आणि मनसे जे काही वेगळे झाले होते, पण आज खऱ्याने म्हणजे आज दिवाळी साजरी केल्यासारखी वाटते.
काय सांगाल, हा जो हिंदीचा मुद्दा आहे, मराठीचा मुद्दा आहे, त्याच्यावरून कुठेतरी दोन भाऊ एकत्र आले, कोणाला श्रेय देत आहे?
हे श्रेय दोघांनाही आहे, शिवसेनेला पण आहे आणि मनसेला पण आहे.
सांगाल, आज तुम्ही jallosh केलेला आहे, दोन भाऊ एकत्र आलेले आहेत.
आनंद झालेला आहे सगळ्यांना. महाराष्ट्रातले मराठी माणसाला दोन भाऊ एकत्र येण्याची ही 20 वर्षापासून जे वाट पाहत होते तो दिवस आज आलेला आहे. आणि दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रातली मराठी जनता ही खुश आहे. मनसे सैनिक, शिवसैनिक ही आज सगळे एकत्र येऊन गळाभेट घेतली, पेढे भरवले, आनंदाची गोष्ट आहे. खुश आहेत सगळे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दादागिरी खपवून घेणार नाही तुमची.
आणि मुख्यमंत्र्याला घाबरणारे आम्ही नाही. मनसे सैनिकही नाही आणि शिवसैनिकही नाही. दादागिरी ही शिवसेनेची आणि मनसेची असायलाच पाहिजे महाराष्ट्रात. दादागिरी नसेल तर कसं चालणार? आणि जरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तरी मराठी माणसावर अन्याय होत असेल तर त्याला प्रसाद दिला जाईल.